शेती ही केवळ व्यवसाय नाही, ती आपली संस्कृती आहे, आपली ओळख आहे आणि माती ही तर आपल्या शेतीचा आत्मा असतो. माती आरोग्यवान असेल तरच पिकं पोचतील, चारा वाढेल आणि जनावरे निरोगी राहतील. पण ही माती खरंच किती सक्षम आहे, याचं उत्तर मिळवण्यासाठी हवं ते म्हणजे माती परीक्षण. Govind Foundation अंतर्गत गोविंद डेअरीने आपल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं. त्यामध्ये त्यांच्या शेतामध्ये जाऊन त्यांच्या शेतातील मातीचे नमुने घेतले गेले. आज या माती परीक्षणामध्ये अनेक शेतकरी बांधवांनी सहभाग घेतला. त्यांच्या शेतीमधील मातीचे नमुने घेण्यात आले आणि त्यांना माती परीक्षणाविषयीची सर्व माहिती देण्यात आली. त्याचबरोबर त्यांना माती परीक्षणाचं महत्त्व देखील समजून सांगण्यात आलं. त्यांच्या माती परीक्षणाचे अहवाल देखील त्यांना देण्यात आले. माती परीक्षणातून पशुपालक बांधवांना मातीतील पोषक तत्वांची अचूक माहिती मिळणार आहे. त्यामध्ये nitrogen, phosphorus, potash, pH level अशा गोष्टींची त्यांना त्यातून माहिती मिळणार आहे. आज या परीक्षणामुळे अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या मातीचं आरोग्य कळणार आहे. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये कोणत्या प्रकारची खते वापरायची, त्यांच्या शेतामध्ये कोणत्या गोष्टींची कमतरता आहे, या सर्व गोष्टी त्यांना या माती परीक्षणातून मिळणार आहेत. यामुळे त्यांच्या चाऱ्याचं उत्पादन देखील वाढणार आहे. त्याचबरोबर पिकांची उत्पादन क्षमता वाढणार आहे. तसेच जमिनीचा पोत देखील सुधारणार आहे आणि शेतीमध्ये जो पूर्वी रासायनिक खतांवरती अतिरिक्त खर्च होत होता, तो देखील आता या माती परीक्षणामुळे कमी होणार आहे. एकंदरीत शेतकरी बांधवांची शेती ही आता सुजलाम आणि सुफलाम होणार आहे. धन्यवाद.